Maharashtra Vidhan Sabha 2024 आज निकालाचा दिवस आणि भरघोस मताने विजयी होऊन भारतीय जनता पार्टी महायुती पुन्हा सत्तेत येताना दिसते. देवाभाऊची कमाल झालेली आहे आणि देवाभाऊंचे भाऊ म्हणजेच देवेंद्र फडणवीसचे मोठे भाऊ आशिष फडणवीस जी आपल्यासोबत आहे. आशिषजी, कसं वाटतंय? मोठा जल्लोष, मोठं यश, काय सांगाल?
अतिशय आनंद आहे, खूप छान वाटत आहे. गेल्या 6 महिन्यातली जी मेहनत आहे त्याला फळ मिळालेलं दिसत आहे आणि खूपच आनंदाचा क्षण आहे.
बिलकुल. भारतीय जनता पार्टी आणि युतीचे त्याच्या तिन्ही पार्टी आणि सोबत संघाचं मोठं पाठबळ यावेळेस उतरलं होतं आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही पूर्ण जी election आहे हे गाजलं आणि देवाभाऊंनी सुद्धा त्यांच्या भाषणांमधून सांगितलं की वोट जिहाद झाला होता आणि लव जिहादची कितीतरी केसेस झालेले होते. तर या सगळ्या कार्यकर्त्यांच्या, संघ स्वयंसेवकांच्या किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्याला तुम्ही कसं बघता?
बघा, जे जे त्यांनी सांगितलं त्याच्याकरता त्यांनी फॅक्ट्स अँड फिगर्स समोर ठेवले. वोट जिहाद झाला हे नुसतं म्हटलं नाही, तर जे घडलं त्याचे फॅक्ट्स अँड फिगर्स त्यांनी समोर ठेवल्यामुळे त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे हे सगळ्या लोकांना पटलं. आणि त्यानंतर ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत किंवा आमची मदर ऑर्गनायझेशन ज्याला आम्ही म्हणतो ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, यांनी पण अतिशय ताकदीने आमच्या पाठीमागे उभं राहून हा विजय आम्हाला मिळवून दिला असं मला वाटतं.
बिलकुल. लाडकी बहिणीचा विजय असंही म्हटलं जातं, कारण मोठ्या संख्येत महिलांनी आपलं मतदान केलं. भारतीय जनता पार्टीच्या महिला कार्यकर्त्या आणि तुमच्या घरात पण महिलांची संख्या, देवेंद्रजींच्या घरात देखील महिलांची संख्या जास्त आहे, काय सांगाल?
लाडक्या बहिणींना धन्यवाद आहे की त्यांनी त्यांच्या लाडक्या देवाभाऊवर विश्वास ठेवला. बघा, एखाद्या व्यक्तीने एखादी गोष्ट म्हटल्यानंतर त्या व्यक्तीवर भरोसा ठेवणं हा पण एक मोठा विषय असतो. आणि देवेंद्रजींची जी इमेज आहे की जे ते बोलतात ते करतात, त्यामुळे समोरच्या अपोजिशननी पण काही प्रॉमिसेस केले होते, पण देवेंद्रजींच्या शब्दाला लाडक्या बहिणींनी जास्त मान दिलाय असं मला दिसतंय.
बिलकुल. आशिषजी म्हणाले जे ते बोलतात ते ते करतात आणि मागच्या मतदानाच्या वेळेस किंवा मागच्या election च्या वेळेस देवाभाऊंनी म्हटलं होतं मी पुन्हा येईल आणि त्यांनी आता पुन्हा येऊन दाखवलं. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.